नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आपणा सर्वांना भीम जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज भीम जयंतीच्या निमित्ताने आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे हीच माझी भीमवंदना ही कविता. कविता ऐकण्याआधी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला ऐकूया आजची कविता हीच माझी भीमवंदना. भारत मातेच्या लेकरांना, भारत मातेच्या लेकरांना बाबांचा बहुमोल खजिना, आदर्श संविधान अस्मिता, आदर्श संविधान अस्मिता, जीवनमूल्यांचा हा दागिना, जीवनमूल्यांचा हा दागिना. महामानवाच्या कायद्यानं, महामानवाच्या कायद्यानं सांगून ठेवलंय सर्वांना, महामानवाच्या कायद्यानं सांगून ठेवलंय सर्वांना, नको थारा विषमतेला, नको थारा विषमतेला, सदा जोपासावे समतेला, सदा जोपासावे समतेला. पुस्तक वाचन संगतीला, विचारांची धार लेखणीला, विचारांची धार लेखणीला. करून आत्मसात ज्ञानाला, करून आत्मसात ज्ञानाला, घडवा उज्ज्वल भविष्याला, घडवा उज्ज्वल भविष्याला. समतेचे पाईक व्हा सांगून ठेवले सर्वांना, समतेचे पाईक व्हा सांगून ठेवले सर्वांना, स्वयंप्रकाशमान व्हा, स्वयंप्रकाशमान व्हा. केली हीच भीमगर्जना, केली हीच भीमगर्जना. मित्रांनो, भीम जयंती उत्सवाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा, मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हीच माझी भीमवंदना, हीच माझी भीमवंदना. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत मित्रांनो, आनंदात राहा, मजेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.